कसा राडा केला नेऊन बघा.
चाललंय आवरणं. राडा केलाय तर आवरणं चाललंय ना.
आवरा पाटा मग का राडा राडा करून ठेवते घरामध्ये सगळ्या.
काय?
गप तू.
अहो तिकडं दही दही आली ना.
गाय गाय आली पिल्लू.
दही दही आली ना तिकडं, म्हणून आई आई करून दाखवती मला.
हा नो गाय आली.
तिथेच बसून बघती.
ए पिल्लू, काय आले? गाय गाय आली.
हाय कर बच्चा, हाय कर, हाय कर.
Hi hi bye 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 करते ती. बाय बाय म्हणलं तिला हेच करणार. अनु अले ले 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 ले. ए पारुशे, ए पारुशे, अनु पारुशे, अनु, ए पारुशे. <laughs> पारुशी आहे तू, पारुशी.
तुम्ही आंघोळ केली का?
ए पप्पाला काय बोलायचं नाही तिला, म्हण पप्पाला काय बोलायचं नाही. हसते नसतेच ती त्या बघून.
बच्चू हाय कर.
तिथं बारीक बाळाची, तिथं बारीक बाळाची नुसती.
का?
अनु आता आपण मम्माला लय मारू. मम्माने बघ किती पसारा करून ठेवला घरात. तू केला असतं तर एक ठीक आहे, पण या मम्माने एवढा पसारा करून ठेवलाय. या काय पसारा केला, घराची हालत काय केली.
मी आवरलंय सगळं.
हे काय, हे खाली बिली बघ गोदड्या बिदड्या सगळे तसेच टाकून दिलेत.
आवरायचं, माझ्या डोळ्यात काहीतरी गेले. इकडचं सगळं आवरलं मी, बघून घ्या.
हो माय गॉड,
किती कचरा निघला बघा, घाण.
अख्खा घाण निघली अख्खी.
एक एक आवरते ना बघून मी. आधी माझी तब्येत बरी नाही.
आधीच तब्येत बरी नाही पिल्लूची माझ्या. माझी पिल्लू लय हुशार आहे हा ना ग पिल्लू, पटापट काम करते. तुझं काय, तुझं काय बोल.
तुझी कार कुठे आणू?
कार कुठे तुझी कार?
छोटी कार माझ्या बाळाची.
डॉल कुठे? डॉल, अनुची डॉल कुठे गेली? डॉल, अरे डॉलला गुंडळून टाकली तू पूर्ण.
गुंडाळा का तिला?
ती डॉल घे, डॉल घे, ती घे डॉल, काढ तिला. चल डॉलला काय केलं, तिचं तोंड बांधलंय पूर्ण.
पावसा पाण्याचे कपडे वाळाना.
तिने तिला आंघोळ घालून टाकली त्या डॉलला.
बाय बाय, निघेल तू.
बाय बाय, निकल तू.
हमें परेशान मत कर तू.
I I I, हो इकडं चल, इकडं हो.
इकडं कुठे हो मी?
सरक बच्चा, तिकडे घे तुझ्या डॉलला.
बघ, परत खाली टाकून दिलं सगळं. ती पोरगी चांगली खेळती, तुला बघवत नाही तिचं खेळणं. ती वरच ठेवणार, ती तर तुझ्यापेक्षा शहाणी आहे. वर नाही, ती वरच ठेवणार.
चल तू बरोबर बसा, बसा वरतीच, खाली यायचं नाही अजिबात हा.
अनु.
काय?
चलो, कमॉन कमॉन, चला.
खाली यायचं नाही, मी बेड आवरलंय आता, वरतीच बसायचं.
हो, मम्माला भीती तू. मम्मा बस म्हणली तर लगेच बसली.
बच्चू लबू फ्लँकिल दे.
<laughs> फ्लँकीस उम्मा गाई गाई.
बच्चू, मम्माला फ्लँकिल दे. तोंडाला हात लावती, बा करते.
झोपो झोपो, गाय गाय कर बाला, गाय गाय.
उधर जाने का नहीं.
तू साफसफाई कर. अख्खे गोदड्या बिदड्या सवलत खाली काढून फटकेच टाकत नाही तुझ्या.
हट, मी आवरलंय सगळं घर.
तू आवरले सगळं घर. इकडचं तर साफसफाई दिसते, पण खाली घाण दिसते ना सगळी.
मग एक एक आवरते ना मी.
एक एक आवरती तू. दिले ना. इकडे तुझा एक फोटो काढतो. Smile please, smile please darling. <laughs> अच्छा नहीं आ रहा है, जाने दो, कैंसल.
जान दो तो जान दो.
अभी नहीं निकालूंगा तेरा फोटो कभी.
साऊंड लावायचं का?
साऊंड कशाला लावायचा आहे? लग्न आहे का साऊंड लावाय?
असंच टाइमपास.
ब्लूटूथ मोड असं वाजतं ना ते.
आणू, हे बघ, धर, बेबीच्या अंगावर हे टाक त्या बेबीच्या आणि गाय गाय कर, धर. अरे द्यावं तेवढं तिला.
आणू, हे घे, धर बेबीला, बेबीच्या अंगावर टाक, बेबीच्या अंगावर टाक, टाक डॉलच्या अंगावर, डॉलर.
तिच्या अंगावर टाक बाबू आणि तिला गाय गाय करा.
तिच्या अंगावर टाकते, टाक तिच्या अंगावर, अंगावर टाक. ती त्याला त्याच्यावर झोपून सांगते ती पोर. टाक तिच्या अंगावर, तिच्या अंगावर टाक.
नाही समजत तिला अजून एवढं.
मग ते बघ ती त्याच्यावर झोपवते तिला.
अंगावर टाक बाळा, तिच्या अंगावर टाक. तिला थंडी वाजतीये, उघडीच आहे ती. तुझ्या डॉलला कपडे पण नाही, तुझ्या डॉलचा चेहरा पण दिसत नाहीये.
चेहराच झाकले तिने, तिचे डोळे बिळे सगळे काढून टाकले.
हा, सगळं काढून टाकलं तिचं भावलीचं ते.
कपडे, डोळे.
आपण ना तिकडे गेलो ना बाहेर, मग तुला डॉल आणू हा.
तुला डॉल ना मस्त पैकी.
हे बघ, ही एक डॉल आहे, पण तिच्यासोबत नाही खेळत ती.
हा ना?
तिला आवडत नाही, तीच आवडते तिचे डोळे काढायला भेटतात.
तो पांडा तर पांडासोबत तर खेळत पण नाही, एवढा मोठा पांडा घेतलेला.
खेळते त्यासोबत, पण त्याचं ते तुटलंय ना, फाटलंय ना तो.
तुम्हीच पाडला तो, चांगला होता, 850 रुपयाचा होता तो.
मी नाही फाडला तो.
एवढा प्रेमाने आणला होता टेडी डेला. आता तुला टेडी डेला काहीच देणार नाही मी.
काहीच नको देऊ, फक्त टेडी दे.
टेडी देणारच नाही तुला.
हे बघा.
<laughs> टाकलंय नाही अंगावर. गाई गाई, ए काढू नको, टाक टाक, थंडी वाजते, थंडी वाजते.
काढू नको, थंडी वाजते बाळाला.
हा, हुशार आहे ना तू, असंच काम कर.
तिला आहे ना, तिला मी अशी अंगावर टाकून झोपू घालते ना, त्यामुळे ती पण त्या बाहुलीला तशीच करते.
<laughs>
बरोबर डोक्यात ठेवते ती. हा? मला चक्कर येते आता.
फटके दिले पाहिजे चक्कर येते म्हणल्यावर. सांसों को तेरी हम भुला ना सके. आवरला आपण येऊन थोडाफार तर पटपट. हा नेऊ.
होके जुदा हम जुदा ना हो सके.
सांसों का मिलना थम सा गया, मैं भी तुम्हारे प्यार में गिर गया.
हटे.
हो, मी गायक कसा आहे ग? तुला कसा वाटतो आपला आवाज?
आवडतो.
हम्म? माझा आवाज आवडतो ना तुला? मग काय म्हणते म्हशी सारखं एक तू म्हणून? हम्म? कधी कधी काय म्हणते, कधी कधी काय बोलते, कधी कधी काय बोलते?
रागात असल्यावर बोलते मी रेड्याच्या आवाजाच्या.
होय, जगायचा कंटाळा आला वाटतं तुला. हम तेरे बिन नामुमकिन करना गुजारा हो गया, अल्लाह दी कसम, अल्लाह दी कसम, मैनू तेरा इतना प्यारा हो गया, तेरा हसना भी जन्नत है, तेरी तारीफ.
तेरा हसना भी जन्नत है, तेरी तावीज जन्नत है.
ते कसं असतंय, स्मॉली गर्ल, स्माइली गर्ल.
जब से तुमको देखा मैंने.
कसं आहे? 2 मिनिटाच काम है ना का बच्चू? मम्माला पप्पी दे.
ए खालचं उचल चल. मला पप्पी दे नाही, मी पप्पी दे. काम उरत पहिली काम ठेवलं तर आवरायची कशी आवडा.
बचवा, तुम्हाला बच्चू आहे.
हा नाही.
ए बच्चू, तुम्हाला बच्चू आहे.
नो नो
बच्चू म्हणलं कसा आवाज देते लगेच. ए माझा बच्चू, ए माझा बच्चू, अरे आवाज दे की.
ए बबड्या काय करतो तू?
हे माझी लवलू.
ए पिल्लू, ए पिल्लू.
ती पट्टी काय कामाची नाही का?
कोणती काय चल उरक ग. मला तर कंटाळा आलाय
कशाचा?
तुझा आणि कुणाचा. अक्का पसारा पसारा सकाळ सकाळ कोण पसारा करतं का रे?
अरे काय बेल्ट चांगला आहे का? तू टाकू.
ठेव बाजूला काढून, नाही तर दे फेकून, काही कर, तुझी इच्छा राणी. तुझ्याशिवाय काय बोलणार आहे का मी तुझ्या पुढं? तू करशील ती पूर्व दिशा. Do you understand? ओय, do you understand Anu? Do you understand? No?
No.
Are you mad? No. हे माझ्या फिरतीच्या फुला ग, कसं झाडताने वाटतंय तुला. हे माझ्या फिरतीच्या फुला ग, कसं झाडताने वाटतंय तुला. चल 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 झाड रे.
तुम्ही झाडा मग काय कर.
दमली बाय, चांगली दमली.
चक्कर यायला लागली मला. तुला काय पडलेलं काय?
तेरे बिना नम तेरे बिना मुमकिन करना गुजारा हो गया. अल्लाह दी कसम, अल्लाह दी कसम, मैंने तेरा प्यारा हो गया. बघ ती बघ, ती बघ, परत गेली नाही आयुष काढायला.
ए, ए, उतर खाली, उतर उतर लवकर, तिकडं हो, चल उतर उतर बाळ,
<laughs> हे काही करणार आहे.
उतर उतर.
No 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 no. तुला माहिती ना ती उतरणार नाही म्हणून पप्पी घेऊन आली तिची. तुला माहिती ती ऐकणारच नाही. हो.
चलो चलो पटापटा झाडो. आणि तिथं घाण नको करू हा. मम्माने आवरले ते जेव्हा घाण नको करू.
आणू नको घाण करू ग.
तो तो सगळे कपडे काढायला लागले नव्हते.
ए! मारू भीती चल उठ. तिथं जायचं नाही हं, मी आवरलंय ते आत्ता.
ए, ते बाहुली ए डॉल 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 काय करतो, डॉल काय करतो, कॉलेजला जातो, भेलपुरी खातो, वडापाव खातो. तो कशी मारते बघ, कशी चिडते. आता सगळं फेकून देणार ती खाली.
तिला फेकलं कधी मला जर तू काम वाढवलं तर तिला फटके देणार मी.
बघ सगळं फेकते का नाही ती. हा बघ, हो फेकली दोन डॉल तर खाली फेकले तिने. हा कशाला फेकलं मग, कशाला फेकलं रे गाढव? धर आणू राहू दे ना ग पिल्लू, नको फेकू. का फेकते तू? नको फेकू बोललो तर. ह्या तू कशाला तिला काय बोलली बघ, ती खाली फेकायला लागली मग सगळंच. तिला काय बोलत नको जाऊस तू.
तिला फटके देणार मी. थांबा तुम्ही.
झालं आता आपलं आवरून, नेऊन सगळं आवरलं व्यवस्थित. बघूया आपण. आवरलं नेऊन मस्तपैकी. आता त्या अनुचाच पसारा आहे तिकडं. बघ ती अनु कशी पसारा करते. तुझं काय खरं नाही आता परत. <laughs> काय गेले एवढे, तुझं काय खरं नाही.
तुला काय सांगितलं? हा इकडे बघ.
मार मार ए तर <laughs> तिच्या नादा नको लागू, ते डोळा देतो.
काय अय काय
मार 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 अनु, मार तिला.
अनु मी तुझी आई आहे ना ग? आई बोल.
मग आई ये तर मग मस्ती करू लागते तिला.
बच्चू बच्चू आई बोल. आई आई बाबा बाबा
काय? नो नो.
बाबा कुठे आहे ग?
पप्पा बोल पप्पा.
बाबा कुठे आहे? ते बघ.
फोटो बघते ना लगेच.
बाबा तिकडे आहे. कसं कळतं तिला बाबा आहे म्हणून फोटो मध्ये? कसं कळतं बाबा आहे म्हणून फोटो मध्ये? बाबा आहे ना, बाबा आहे ना आपले.
चल नेऊ, झालं आता आवरतो. Bye bye.
Bye bye.
Bye bye. दिल्या घरी सुखी राहा आणि सगळी कामं उरकून घ्या.
ए
तुला पण हा, तुला पण. Bye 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 कर अनु. बाय बाय नाही करून कशाला आवाज येतो?
बाय बाय कर बाळ, बाय बाय कर.
हा thank you very much. हा thank you thank you, bye bye.